नालासोपारा पूर्वेकडील विजय लक्ष्मी नगरमध्ये 41 इमारतींवर थोड्याच वेळात तोडक कारवाई होणार आहे. 400हून अधिक पोलिसांचा घटनास्थळी बंदोबस्त तैनात करण्यात आला. वसई विरार महानगरपालिकेचं पथक देखील घटनास्थळी पोहोचलेलं आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर दुसऱ्यांदा तोडक कारवाई केली जाते. वसई विरार महानगरपालिकेचं पथक सुद्धा घटनास्थळी पोहोचलेलं आहे. नालासोपाऱ्यामधली बातमी, न्यायालयाच्या आदेशानंतर दुसऱ्यांदा तोडक कारवाई केली जाते. नालासोपाऱ्यात विजयलक्ष्मी नगरमध्ये 41 इमारतींवर तोडक कारवाई केली जाते. मुंबईच्या नजीक असलेला नालासोपाऱ्याचा हा भाग, त्याच्या 41 इमारतींवर तोडक कारवाई केली जाते आणि सुरक्षेचा भाग म्हणून 400 police कर्मचारी हे या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. दृश्य आपण पाहतोय विजयलक्ष्मी नगरमधली 41 इमारतींवर तोडक कारवाई केली जाणार आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर ही तोडक कारवाई दुसऱ्यांदा केली जाते. वसई विरार महापालिकेचं पथक देखील घटनास्थळी पोहोचलेलं आहे. प्रतिनिधी विपुल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. विपुल, नालासोपाऱ्यातल्या 41 इमारतींवर तोडकाम केलं जात आहे, न्यायालयाचा आदेश आहे, police सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात आहेत, तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
विक्रांत, नक्कीच हा न्यायालयाच्या दुसऱ्या आदेशानंतर पुन्हा ही कारवाई आजपासून सुरू झालेली आहे. खरं तर ही जागा आहे डम्पिंग ग्राउंडची असल्याने यावरती कोर्टाने कारवाईचे आदेश दिलेले आहेत. मात्र या ठिकाणी 41 इमारती ह्या अनधिकृतपणे बांधल्या होत्या. मात्र आता त्या नागरिकांना घरातून बाहेर काढून ही building देखील तोडण्यात येत आहेत. आता ह्या नागरिकांना जायचं कुठे असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. मात्र आता प्रशासनाने त्यांच्यासाठी काहीतरी सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी देखील आता तेथील रहिवासी करू लागलेले आहेत.
बरं, धन्यवाद विपुल दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वसई विरार महापालिकेचं पथक सुद्धा या ठिकाणी पोहोचलेलं आहे. नालासोपाऱ्यातली ही दृश्य आपण पाहतोय, 41 इमारतींवर तोडक कारवाई केली जाणार आहे आणि तणावाची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी 400 पेक्षा अधिक police कर्मचारी सुद्धा संबंधित ठिकाणी आलेले आहेत. नालासोपाऱ्यातली ही दृश्य आपण पाहतोय. नालासोपाऱ्याच्या विजयलक्ष्मी नगरमधल्या 41 इमारतींवर तोडक कारवाई केली जाणार आहे आणि या पार्श्वभूमीवर 400 पेक्षा अधिक police सुद्धा घटनास्थळी तैनात करण्यात आले.